पाहिलं, बाया बसून गेल्या, सर्व बाया बसल्या, जागा पॅक झाली, आता जागाच नाही आहे. हो म्हणा, जागाच नाही आहे बिचारे. आता कुठे बसतो आपण? आता उभं राहा लागीन. माझं उभं राहणं खूप जिवार येते काय, मी उभी वगैरे नाही राहत. चला घरी नाही तर. पाय व शांताबाई, पाय किती उशीर झाला आपल्याला. पिंकी आलती बिचारे पळत धावत, सांगेल जागा आहे म्हणे आई, जागा आहे म्हणे. पाय बिचारे किती बाया बसून गेल्या आत्ताच्या आत्ता. काय व, आता जागाच नाही सापडत. आता या बाया जेवण होलं का आपल्याला थांबाच लागते.
हो ना बिचारे, पाय ना आता. हा पाय, इथं आपण उभा आहो की नाही, इथं बसतो आपण दो दोघी जणी. पण मग सुनीता आणि ते प- हे म्हणता त्या राहतील ना. आता आपण संघ आलो तर संघच बसू म्हटलं.
नाही व शांताबाई, आणि ते दोघी राहतील ना बिचारे. नाही राहू दे, आपण दोघी काय बसतो. पण ह्या पाय, या बायाला वाळणं झाले, आता आपल्याला कोणी वाढतही नाही मागून. काय चला, इथे कुठे उभं राहता आता या बाया ताटासमोर या बायकांच्या. चला तिकडे उभं राहू चला.
नमस्कार मित्रांनो, जे लोक आपला व्हिडिओ आज नवीन पाहत आहे त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला रोज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या शांताबाईला सपोर्ट करा.
चालो शांताबाई, मग तिकडे बसून इथं काय उभं राहता? खरंच आहे बिचारी. चालो सुनीता, पद्मा, चालावं तिकडे उभं राहू आपण, चला. हो चल, सगळं हिच्यामुळेच तर झालं. ही टाइमपास करत बसली तिथे, बडबड करत बसली फालतूची. बघा किती बायका बसून गेल्या जेवायला. आता कुठे काय जागा आहे आणि काय आहे, पूर्ण भाजी संपून जाईल, राईस पण संपून जाईल मला वाटते. पूर्ण खाऊस लोक काय तिथे बस एकदम झपाटून खातात आणि घरी पण नेतात. कायचं काय उरते गिरते आता मला नाही वाटत. हो नाही व पद्मा कशी बोलतं व, अ, जे भेटलं ते, पण तो प्रसाद आहे गणपतीचा. हा काही भेटो ना, उलशी पोळी काय भेटो चौखंडवर भाजी उलशी, पण त्याला महत्व आहे. असं थोडी आहे की पोटभर जेवणच भेटलं पाहिजे, प्रसाद आहे तो. अगं बाई, तेवढं नाही का पोट भरणार आहे काय? प्रसाद आहे प्रसाद आहे करून राहिली तर मी स्वयंपाक नाही केला घरी, थोड्या का भूक होणार आहे माझी. मला किती भूक लागली जोरानी. बाई मंदा खरं बाई कमालच आहे बापा, खरंच कमालच आहे मंदाची. हो का व? बरं चाल ना, भेटते ना मग. हा बाई, माझ्या पानावरती तू खाऊन घेजो बस, मी नाही जेवणार, तू जेवून घेजो. आई इकडे बाई, इकडे हाय जागा, ये ये लवकर ये. अ, कुठं वा, कुठं आहे व पिंके, कुठे आहे जागा? हा बाई, आम्ही चार जणी आहो मग, सगळं सगळं घेऊ काय? आम्ही एवढ्या जणी बसू का तिथं? हो ना, ये ना पटकन, ये ना मग पटकन ये मग, नाही तर मग तुम्हाला जागा राहील नाही.
हो चाल व, चल बबिता, हाय म्हणते ते जागा, पाहू मग भेटले तर बसून जाऊ चल.
अहो शांताबाई, या बाया जेवण करून राहिल्या की नाही, याच्या मागं उभं राहा. या बाया उठल्या की बरोबर ते तेच जागा होती मग आपल्याला. मी राहत नाही बाई मागे गिगे उभी, तुम्ही राहा. मी नाही राहत सकाळच्या की मला नाही आवडत काही पण करत राहता. त्यांना काय जेव देते की नाही जेव देत तुम्ही? अहो नाही ना पद्मा, ती पिंकी म्हणते ना जागा आहे, चाल मग लवकर. हो का, आहे म्हणते का जागा ती? मग चला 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 मग पटकन चला मग, ते पण जागा चालली जाईल आपली.
<laughs> पाय मंदा, पाय मंदा. हां बाई, मंदा तर सुचले ना करून राहिली. त्यांना पळत धावतच गेली लगे. मोठी दाखवते मग मला आवडत नाही, असं नाही, तसं नाही, पळत धावतच गेली. चालू सुनीता, चाल चालतं ना, चाल मग लवकर लवकर जागा चालली जाईन.
हो चला. मायाबाई शांताबाई फालतू शांताबाई या मंदाले भले किटकिट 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 करून राहिली, या जलताले बोलूनच राहिली बाई.
जाऊ दे, चाल आता. काय आपल्याला इथं काय लय वेळ राहावं लागतं काय? जेवलं की चाललं घरी.
ए कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे जागा? कुठे आहे, कुठे आहे जागा, कुठे आहे गं? ए सरक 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 गं पद्मा, हे माझी जागा आहे इथे, पिंकीनं पिंकीनं ठेवलेली जागा माझ्यासाठी. सरक सरक. अ बाई मंदा, आम्ही किती वेळा करतो उभा आहो म्हटलं इथं. हा बापा बापा बापा, या बाया इथं जेवायला बसल्या होत्या, त्या बायाच्या पाठमोर आम्ही उभं राहिलो आणि त्या बाया उठल्या तर आता आम्ही जेवतो इथं. आणि तू काय इथं पिठावर एकोटा उडून राहिली? माझी जागा आहे, सरका सरका, नसं करा आणि तसं करा. हा मागून येतो न लगे शायनी बंद. आई ती जागा बिगा नाही आहे, उभी राह ना मग त्या बायाच्या पाठीवर उभी राहायचंय. त्या बाया उठल्या की तूही बस जा. अगं बाई, तू का मॅड झाली का? माझ्यासाठी जागा ठेवली त्या पिंकीने. आमचा आवाज दिला पिंकीने मला. तू सरक पद्माकडे, सरक तू मुकडाने सरक, तू बाजूला होऊन जा. मला बसू दे तिथे जेवायला, मला भूक लागली, खूप भूक लागली मला. काहून त्या घरी स्वयंपाक नाही केला काय? हा त्या घरी स्वयंपाक नाही केला? आणि तू कधीपासून भंडाऱ्यात यायला लागली व पद्मा? हाय फाय स्टँडर्ड बाहेर येत काही भंडाऱ्यात? हा तू बरी माया गावठी भंडाऱ्यात यायला लागली व. अन त्या बच्ची बात नाही आहे ही पद्मा, इथं कुठे पाणी सांडेल, कुठे भाजी सांडेल, कुठं कचरा, कुठं काही, आणि अशाच्यात तू कशी काय जेवण करशील? हा मला तर बाई नवाईच लागून राहिली तू की तू जेवायला आली भंडाऱ्यात आणि ती भांडणं करू राहिली जागेसाठी, तिची कावरली तू खायासाठी. ए पद्मा, तो चष्माच फोडील मी आहे. सरळ बोल तू माझ्यासोबत. कावरली गिवरली कोणाला म्हणून राहिली का? हा कोणाला शिकून राहिली जास्तीच? चष्मा फोडतो का तू मायावाला? चष्मा फोडतो काय? हात तर लाव, हात तर लाव पहिले. जरा शिल्लक वाजून राहिली काय? हा वरून जागा मागू राहिली. हा देवी नाही सांग देते नाही म्हणा तुले. वरून माझा चष्मा फोडायची धमकी देऊ राहिली मला. म्हणजे भंडाऱ्याची भांडणं करता का तू? तू हात लाव, नाही तू हात लाव फक्त शाळे माया फोडून नको बरं चष्मा मला. ओ my Padma, मुखी राय ना माय बाई, मुखी राय ना. या बाई इकडेच पाहून राहिला बिचारी. देवाचं काम आहे माय बाई, इथं करू तर लागला आलो नाही आपण. आता का भांडणं करतं का इथं, तमाशे करतं का माय बाई? त्या मंडळाचा अध्यक्ष आपल्याला हाकलून देईन ना, प्रसादी घेऊ देणार नाही मग. भांडण मी नाही करू राहिले व ममता, पाय ना मी मी भांडणं करून राहिली काय? हे मागून येते लगे शायनी बनते ना. आता आपण किती वाळखोड उभा इथं जागेसाठी आणि हे लगे मागून येते म्हणते माझी जागा आहे सर कान लगे रुबाब दाखवून राहिली. हिची काची जागा व? हिनं घरून आणली का व? हा घरून आणली का हिनं जागा? किती वेळ उभा हो आपण आणि वेळेवर येते लगे आयते बेटा रेगोटा वडते शायना तोंडाची. जिथं पाहिजे तिथं भांडणच करते, जिथं पाहिजे दादागिरीच करायला पाहिजे. हिची खूप झाली गड्या आता, हिची खूप झाली आता. आता हिला चांगलं बदाडूनच काढते मी. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा भांडणच करते. त्या दिवशी फुलांसाठी किती बोलली मला. नाही नाही नाही, आता हिला सरळ लोकांमध्ये अपमान करते. हिला चांगली लाता लाता ना घेते. थांब आता, जास्त हिटगावली चष्मी. हिला अशी दाखवद्दल घडवते आज की हिला नंतर माझ्याशी कधी भांडणच नाही केले पाहिजे. ए सरक ग ममता, सरक सरक सरक. हिला पहिले चांगला तिचे दोन होदाडे दुधे मला चांगले. हा ये ना, ये ये, मार माय होदाडीची, मग तुला सोडतो का पाय मी फक्त. ओ my, कशी आहेस म्हणता? मुखी आहे ना माय, मुखी आहे ना. कशी आहेस आपण? कुठे आहे, काय आहे भान आहे की नाही हो तुले? लहानशी पोरगी आहेस का तू? नाही नाही नाही, हिला झोडल्याशिवाय हे ऐकणारच नाही.
ओ my वो, ओ my वो, सोड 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 मंदटल्या घोळे. बाय वो, बाय वो, अरे बाय वो, खायसाठी भरून राहिली, खायसाठी भरून राहिली कुत्री. ओ my वो, माय वो, माय वो, मंदा सोडणं तिले सोडणं. कशी आहे हिजोटीन मंदा तू? नाही नाही, थांब ना तू आता, ही झाल्यावर तुझी बारी आहे. तू पण ते फळफळ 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 करून राहील ना, तुम्हाला काय सोपी वाटते अगं मंदा? हा जेव्हा पाहिजे मला टोपणे टामणे मारत राहता, तर झोडून काढते की तुम्हाला. माझं जेवण नाही झालं चालेल म्हटलं, पण तुम्हाला पण जेवू देत नाही मी. अ मंदा, म्या काय केलं बा, म्या काय केलं तुला? मावर नको सारखी हो तू. आई व आई मंदातले थांब तू, तू मेली सारी आता मेली महातून मेली तू कुत्रे. काकू भांडू नका ना, भांडू नका ना इथं. मंदा काकू, वदना काकू, बाय काकू भांडू राहिल्या, लहान लेकरं आहे का भांडू राहिल्या? अ, पिंके जाय त्या बाईला शांताबाईला अंदर बोलावून जाय बरं, पटकन जाय. सोडणं सोडणं मंदातले सोडणं मला सोडणं. आई व शांताबाई, शांताबाई या लवकर ये ना. सांग, बोलशील मला, बोलशील, देशील मला जागा, देशील जागा मला ही? आई ग आई, आई ग आई ग, सोड सोड मला लवकर, सोड मला लवकर, सोड काय पद्मा, लवकर सोड मला. नाही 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 नाही, सत्तर आलता तुले, लय सत्तर आलता. हा मला मारलं ते, मला मारलं. थांब तू आता, आता सोडतो का तुले? तुला त्या दिवशी धुवून राहते की चांगली, पण त्याची शांताबाई आली म्हणतात, तुला सोडतो का नाही आता? तुला सोडतोच नाही मी आता. तू थांब, तू पद्मा थांब, तू तू मा- माझे केस आधी पहिले सोड, तू माझे केस सोड तू. काय तुला पाहते मी, तुला तुला तर मी थांब, तुझा मी पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट देते, रिपोर्ट देते तुला, रिपोर्ट देते तुला, अंदरच करते मी. मले काय अंदर करशील तू? तुला लायकीच ठेवत नाही मी अंदर करायच्या पहिले. सांग बाई, या बाया खरंच बापा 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 बापा, काय खायसाठी काय माझ नको राहिल्या या बाया. बापा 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 बापा, एक एक उरावर बसले बापा निरा.
अरे बाप रे बाप, अरे बापा रे, मारा मारा करून राहिले का हो तुम्ही? अ पद्मा सोड ना तिले, कशी आहे तू, तुला काय डोकं गिक्स आहे की नाही? या मंडपात तुम्ही मारा मारा करून राहिल्या, गणपतीचा भंडारा आहे ना हा, काय म्हणते हे लोक, काय बाया हा तुम्ही? अन काऊन व काऊन एवढे भांडण झाले तुमचे?
हा हो शांताबाई, तुम्हाला हमेशा मीच बेकार दिसतो ना, मीच बेकार दिसतो. हा हे प- मंदा दिसत नाही तुम्हाला? एवढी जब्बर एवढी पाजी आहे तर किती भांडणं करून राहिली, किती मारलं तिनं मला. तुम्ही होत्या का इथं? विचारा ममताले किती मारलं, विचारा पिंकीले, हा किती मारलं नाही, केस ओढत ओढत तिने इकडे आणलं आणि आता मी किती मारू राहिले तुम्हाला बरं दिसून राहिलं.
ओ my, हो का मंदा, मंदा तू जेवण करायला आली का भांडण करायला आली वा?
शांताबाई तुम्ही चुप बसा काय, तुम्हाला काहीच माहित नाही याच्यातलं. हा माझी जागा घेतली म्हटलं हिनी, मारणार आहे तर काय मी हिला? तुझी जागा, तुझी जागा होती का ते? तू नाव टाकलं होतं का त्याच्यावर? त्या विकत घेतली होती का जागा? ते खरेदी केली का व? हा खरेदी केली का ते जागा? माझी जागा, माझी जागा करू राहिली. आई ते बेटा रेगोटा वळून राहिली मोठी. आम्ही किती वेळ तिथे बसेला, आम्ही जागा पाहिली आणि तुला आई येतात म्हणतो मला जागा पाहिजे. हा लय वेळ तू उभा शांताबाई, आम्ही त्या बायाची वाट पाहू राहिलो आम्ही जेवेची. त्या बाया उठल्या, आम्ही बसलो मग ममतांनी, आणि आई त्या बेटा रेगोटा वळायला आली मोठी, माई जागा आहे, माई जागा आहे, भांडणं करून राहिली. आज सोडत, आज सोडतच शांताबाई मी आज सोडतच नाही मी इले. त्या दिवशी तुमच्या वाचली ही. आज तुम्ही म्हणत नका पडू आमच्या. आज तुम्ही चालला जा शांताबाई, तुम्ही चालला जा इथून. तिला चांगलं धुनच काढतो मी आज. तिने कधी जिंदगीत कोणाची पंगाने घेतला पाहिजे आणि माझ्याशी तर अजिबातच नाही घेतला पाहिजे.
अरे काय चालू आहे हे शांता वहिनी, काय चालू आहे हे?
आ आ, आ, बाबा भाऊ काही नाही, या या बाया बाया जराशा का यायचं झालं का चाकीची? अं, काही नाही काही नाही.
अरे पण वहिनी हे चांगलं दिसते काय मंडपात लोक पाहून राहिले ना, गणपतीचा भंडारा आहे ना हा, तुम्ही काही करू लागायला पाहिजे का असे भांडणं करायला पाहिजे?
आ, हो ना भाऊ, अ, मी आवरतो ना ते, मी आवरतो आवरतो मी, तुम्ही नका घेऊ टेन्शन, मी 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 पाहतो ते.
हो तेच म्हटलं, कसं तुम्ही असल्यावर भांडणं व्हायलाच नाही पाहिजे शांता वहिनी. हा पहा मग आवरात येईल, चांगला नाही वाटत तमाशा इथं. हे भांडणं तुमच्या घरी जाऊन करा म्हणा, इथं भांडणं करता काय?
आ, हो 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 मी पाहतो ते, पाहतो दोघीली पाहतो मी.
काय बाय आहेत बा खरं, करू सुरू लागायला येत नाही, भांडणं करायला का तिथं?
अ पद्मा, तू तर समजदार आहेस ना हो, मंदा नाही पण. आ सोड ना तिले, पाय ना ते काय आलते न ते शांभाऊ काय म्हणत, आ सोड तिले सोड.
नाही हो शांताबाई, तुम्ही तिची कोण बाजू उचलून राहिल्या? तिला आज नाही सोडत मी, तिला आज सोडतच नाही मी. माय बाई शांताबाई, काहीच फायदा नाही आहे ते समजून, काहीच फायदा नाही. दोघी सारख्याच आहेत बाई, दोघी सारख्याच आहेत त्या.
चला बा बाई तिकडे चला, चला लवकर तिकडे, लोक इकडे कल्ला करून राहिले, चला.